Hello everyone, welcome to healthy food recipe with Bhagyashree. आज आपण बनवणार आहोत पास्ता. तर त्यासाठी आपण घेतलेला आहे एक कप पास्ता. हा पास्ता आहे, एक कप घेतलेला आहे आपण. त्यानंतर कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो आहे, अद्रक आणि लसूण असं घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणखी ॲड करू शकता. सिमला मिर्च असेल, कॅरेट असेल, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घेऊ शकता. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हे पाणी उकळलं की यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत आणि टेस्टसाठी मीठ पण घालून घ्यायचं आहे. मी इकडे तेल घालून घेतलं, मीठ पण घातलं आहे आणि पाण्याला उकळी आली की त्यामध्ये पास्ता पण आपण टाकून घेतलेला आहे. हा पास्ता उकळायला ठेवलं साईड बाय, तर तुम्ही ह्याला उकळूस तर थांबायचं आहे. हे शिजवून घ्यायचं छानपैकी. त्याचप्रमाणे आता हा उकळतो बघा, हा छान शिजतो, जास्त वेळ लागत नाही. अगदी 5 ते 7 मिनिटामध्ये हा शिजून तयार होतो. चला तर तोपर्यंत आपण हे शिजतोय पास्ता, तोपर्यंत इकडे साईडला त्याचा मसाला तयार करून घेऊया. चला तर मग इकडे मी मसाला तयार करण्यासाठी कढई घेतलेली आहे. यामध्ये आपण 2 पळ्या तेल घालून घ्यायचं आहे, आणखी एक पळी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि अगदी सोप्या पद्धतीनं सिंपल असं पास्ताची रेसिपी मी करणार आहे. यामध्ये अद्रक आणि लसूण घालून घेतलेलं आहे. अद्रक लसूण घालून घेतलं की या लालसर झालं, ब्राऊन झाला की आपण यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण जसं फोडणीचा भात करतो त्या पद्धतीने याची फोडणी असते. यामध्ये मी कांदा घालून घेतला आहे. हा थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण याला फ्राय करायचा आहे. साईड बाय इकडे आपले पास्ता उकळत आहेत, म्हणजे शिजत आहेत. मध्ये मध्ये त्याला चेक करत राहायचं, म्हणजे इकडे पास्ता शिजूस तर आपले तिकडं मसाला पण तयार होतो आणि फटाफट पास्ता तयार होतो खाण्यासाठी. या कांद्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे छान चव लागते त्याला. आपला पास्ता शिजून झालेला आहे, गॅस बंद करते मी. आता हा खाली काढून तो साईडला दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये पास्ता काढून घ्यायचा. तोपर्यंत आपला कांदा पण शिजतो. त्यात थोडंसं मीठ घालायचं, थोडंसं जास्त परतवायचं पण नाही आहे, थोडासा हलका नरम होईपर्यंत आपल्याला हा कांदा शिजवून घ्यायचा आहे. यात टोमॅटो पण घातला आहे, हा पण थोडंसं माऊ होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत.
हे छान एकजीव होतं शिजल्यानंतर. हा यातला मी पास्ता काढून घेते साईडला, दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. यातलं पाणी डायरेक्ट बेसिनच्या भांड्यात ओतायचं नाही, कारण गरम पाण्यामुळे पाईप आपला सिंक खराब होऊ शकतं, त्यामुळे साईडला ठेवून देऊ. हे मी काढून घेतलं आहे पास्ता.
इकडे पाहू शकता आपला आणि टोमॅटो मऊ झालेला आहे.
हा मसाला पण तयार झाला आहे, टोमॅटो पण शिजला आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊया पास्ता.
आपण घेऊया पास्ता.
पास्ता घालून घेतलेला आहे मी, बघू शकता. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं.
तेल घातलेलं आहे आपण.
एकदा सगळा कांदा टोमॅटोला मिक्स करून घेतलं पास्तामध्ये की आपण यामध्ये थोडंसं मीठ आणि पास्ता मसाला घालणार आहोत. मुलांना खूप आवडतो, मध्ये आधी कधीतरी बनवायला पाहिजे. नाही बघू शकता मी सगळं टाकून घेतलं आहे, मिक्स केलं आहे. ऑइलमुळे पण त्याला ग्रीसिंग आलेली आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊया पास्ता मसाला. तुम्हाला जो पण ब्रँडचा मिळेल तो वापरू शकता. पास्ता मसाला म्हटलं की मिळतो, मला हा मिळाला. कुठल्याही ब्रँडचं प्रमोशन नाही आहे, जस्ट तुम्हाला जो पण आवडेल तो घालू शकता. आता हा मिक्स करून घ्यायचा आपण पास्ता आणि छान मिक्स करून घ्यायचं. बघू शकता भन्नाट लागतो, मस्त गरम गरम खायला घेऊ शकता. यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचं. आपला पास्ता रेडी आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. आणि मस्त सकाळी ब्रेकफास्टची रेसिपी किंवा मग 4 वाजता वगैरे तुम्ही हे बनवून मुलांना खायला देऊ शकता. आपण याला सर्व करूया.
ठीक आहे, पास्ता
अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील माझ्यातर्फे तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. आणि आवडलं तर सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका.
आपला पास्ता तयार
बघा भन्नाट दिसतोय, कधी पण तुम्ही खाऊ शकता, यम्मी आहे.
खायला चला तर आपण आयुषला विचारूया पास्ता आवडतोय की नाही.
आणि भरपूर भाज्या घातल्या की हेल्दी पण होतो. चला तर आपण आयुषला विचारूया की त्याला आवडतोय का.
आयुष, तुझ्या आवडीचा पास्ता खाऊन सांग कसं झाला.
कसं वाटतं आहे? खाऊन सांग कसं झालं ते.
कसं झाला? मला आवडलं. Thank you.
कसं झालं आहे? छान झालं आहे.
Welcome.
Thank you.
तुम्हाला जर माझी पास्ताची रेसिपी आवडली असेल तर नक्की पहा, बनवून पहा.
आयुषला तर पास्ता आवडला आहे. तर अशाच माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा.
लाईक, शेअर.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कुठलंही सजेशन असेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा.